कोकणातलं स्वर्गसुख काय असतं, तर कोकणातलं स्वर्गसुख हे असं असतं. तुम्ही पाहू शकता छान असं अळूचं फतफतं मी बनवलं आहे. मध्ये मी हिरवे काजूगर वापरले आहेत जे मी उन्हाळ्यामध्ये सुकवून ठेवलेले होते. मक्याची कणस वापरले आहेत, त्याचप्रमाणे चणा, हिरव्या वाटाणे, चवळी, काळे वाटाणे अशा प्रकारची शेंगदाणे आणि फणसाच्या आटाळ्या मी ह्यामध्ये वापरल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता सुंदर असं अळूचं फतफतं खायला तयार आहे. तर हे अळूचं फतफतं मी कसं बनवलं तर पाहूया चला. अळूची पातळ भाजी किंवा अळूचं फतफतं हे मी उद्या बनवणार आहे. मग त्यामुळे मी आज रात्री कडधान्य भिजत घालणार आहे. तर हिरवे वाटाणे वापरणार आहे, चणे घेणार आहे, पांढरी चवळी, काळे वाटाणे आणि शेंगदाणे. तर हे साधारण एक मोठा चमचा ह्या प्रमाणामध्ये हे कडधान्य घेतलेली आहेत. तर अशा प्रकारे हे मी कडधान्य घेतले आहेत. तुम्ही यामध्ये पावटे आणि बाकी काही आवडत असेल तर ते तुम्ही वापरू शकता. तर मी एवढी कडधान्य वापरले आहेत आणि शेंगदाणे पण घेतले आहेत. तर आता हे आपण सगळं रात्रभर भिजून भिजत ठेवूया. आणि आता ह्यामध्ये मी आता मीठ टाकून घेते. सर्व कडधान्य सहा ते सात तास आपण भिजत ठेवूया. काजूगर वापरणार आहे. काजूगर सोलून उन्हाळ्यामध्ये हिरवे काजूगर सोलून हे सुकवलेले आहे. तर काजूगर आपण सालं येण्यासाठी आपण यामध्ये पाणी मिक्स करून ठेवूया. फणसाच्या आटळ्या वापरणार आहे, तर मक्याचं कणीस वापरणार आहे. अळूची पातळ भाजी बनवताना आपण कडधान्यांबरोबर ओले काजूगर, फणसाच्या आटळ्या आणि मक्याचं कणीस हे सगळं आपण वापरणार आहोत. तर रात्री आपण मिक्स कडधान्य भिजत ठेवलेलं होतं. ओले काजूगर जे उन्हामध्ये उन्हाळ्यामध्ये सुकवलेले होते ते भिजत घातले होते आणि ह्या आठळ्या, तर आठळ्यांची मी सालं काढून घेतलेत आणि हा मका आहे. तर आता आपण पाहूया. तर हे रात्री भिजत घालेलं घातलेलं तर रात्री भिजत घातलेलं हे सगळं कडधान्य आहे. तर आपण एका ते भांड्यामध्ये काढून घेऊया. सालं काढलेल्या आठळ्या टाकते. कापलेली मक्याची कणसं ह्यामध्ये मी टाकून घेते. आणि आता हे सोलून घेतलेले ओले काजूगर आपण यामध्ये मिक्स करूया. आणि हे सगळं परत आपण एका पाण्याने परत हे सगळं कडधान्य आणि हे सर्व साहित्य आपण एकदा पुन्हा धुवून घेऊया.
तर आता हे मी परत एका पाण्याने धुवून घेते आणि आता मी अळू आणायला जाते. पासून जवळ असा जंगलाचा भाग लागतो आणि ह्या ठिकाणी रानभाज्या भरपूर अशा मिळतात. या ठिकाणी कोरडूची रानभाजी आहे, आगाड्याची रानभाजी आहे, टाकळा आहे, हा रानात असणारा कांदा आहे, इथे पांढऱ्या देठाचं अळू आहे आणि भारंगीची पण भाजी आहे. हे काळ्या देठाचं अळू आहे. तर कोवळं कोवळं असं अळू मी कापून घेते. तर हे अळू आहे आणि हे त्याची जून झालेली पान आहे. तर हा मधचा भाग आपण भाजीसाठी कापून घ्यायचा आहे. तर मी कोवळं कोवळं असं अळू मी भाजीसाठी कापून घेते. मी भाजीसाठी अळू काढून घेतलंय. तर पाहू शकता भाजीसाठी हे मी लाल देठाचं अळू आणलंय. तर आता हे अळू आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर हात कोरडे करून घ्यायचे आहेत आणि नीट करण्या अगोदर हे कोकम मी हाताला लावून घेते. तर अळूची ही साल अशी काढून टाकायची आणि ह्या दांड्यावरचा ज्यावेळी रस हाताला लागतो त्यावेळी हाताला खाज येते. तर भाजीला अळू हे कोवळं काढायचं आहे आणि मी हे अळू असं सोलून घेते. अळू कापताना परत हे कोकम हाताला लावून घेते मी. हे पानं अशी घ्यायची आहेत, त्याच्यामध्ये असे देठ बसवायचे आहेत आणि हे असं सगळं दुमडून अळू हे कापून घ्यायचे आहे. त्याच्यामुळे देठ सुद्धा बारीक कापले जातात. तर आपण तर अळूचं फतफतं बनवण्यासाठी असं अळू मी बारीक चिरून घेतलं आहे. तर यामध्ये आता मी मीठ टाकते, कांदा टाकते. तर कुकरमध्ये ह्याला मी तीन शिट्ट्या काढून घेते. तर हा छोटा कुकर आहे, ह्यामध्ये मी पाणी घेतलं आहे आणि हे बारीक कापून घेतलेलं अळू आहे ते. तर ह्या अळूला आपण एक शिट्टी काढून घेऊया. आता ह्यामध्ये मी चार ते पाच कोकम टाकते, अळूला खाज असते आणि त्याचबरोबर ओल्या नारळाचा चव ह्यामध्ये मी टाकून हा शिजवून घेते. राहिलेला अळू मी यावर टाकते वरती. तर आता ह्या अळूला आपण एक शिट्टी काढून घेऊया. एका शिट्टीमध्ये अळू शिजून येईल, कारण अळू हे कोवळं आहे. तर आता आपण ह्याला एक शिट्टी काढूया आणि कडधान्याला तीन शिट्ट्या आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे मी अळूसाठी एक शिट्टी काढते आणि ह्या कडधान्यांना, मिक्स कडधान्याला तीन शिट्ट्या काढून घेते. तर पाहू शकता सगळं कडधान्य छान असं शिजून घेतलंय मी. तर हे अळू सुद्धा छान असं शिजून आलंय, बघू शकता. तर आता आपण अळूचं फतफतं बनवायला सुरुवात करूया. दोन चमचे तेल घेते. लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या मी टाकून घेते. कढीपत्ता टाकते. आपण हिंग टाकून घेऊया, कारण आपण कडधान्य जास्त वापरले आहेत. कडधान्य शिजताना आपण मीठ टाकलंय, त्या अंदाजाने मी मीठ टाकते. लाल तिखट टाकते. घरगुती भाजका गरम मसाला टाकते. आता ह्यामध्ये मी अळू टाकून घेते.
पाहू शकता अळू असं खूप छान असं मऊसर मऊसर शिजलंय. आणि आता ह्यामध्ये मी हे शिजवलेलं कडधान्य टाकून घेते. गुळाचा छोटा खडा टाकून घेते. यामध्ये सर्व कडधान्य छानपैकी शिजलेलं आहे, त्याचप्रमाणे अळू सुद्धा छान असं मऊसर शिजलेलं आहे. तर आता ह्याला चांगला चार ते पाच मिनिटं कड काढूया आणि आपलं अळूचं फतफतं खायला तयार होईल. तर अळूचं फतफतं खायला तयार आहे. खूप अशी छान अशी चव आहे, अप्रतिम असं अळूचं फतफतं झालेलं आहे. तर कोकणातलं स्वर्गसुख म्हणजे हे असं स्वर्गसुख असतं. गरमागरम अळूचं फतफतं खायला तयार आहे. तर छानपैकी अळूची पातळ भाजी अळूचं फतफतं खायला तयार आहे. जर अशा पद्धतीने अळूचं फतफतं जर तुम्ही बनवलात तर सर्वजण चाटून पुसून आवडीने खातील. जर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि अशाच पावसाळी सीझनच्या रानभाज्या अवश्य बनवून खा. स्वस्त राहा, मस्त राहा.